नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. सर्व पालकांना असे वाटते की त्यांचे मूल अभ्यासात चांगले काम करावे आणि आयुष्यात त्यांनी पुढे जावे, यासाठी ते शक्य होतील तेवढे प्रयत्न करतात. तुमच्या प्रयत्नांना मदत करण्यासाठी आज मी तुम्हाला अभ्यासाची खोली आणि अभ्यास टेबलसाठी काही सोप्या वास्तू टिप्स किंवा उपाय सांगणार आहे, ज्याद्वारे मुले त्यांच्या अभ्यासात जास्तीत जास्त फायदा मिळवून देतील. या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की अभ्यासाच्या खोलीतील अभ्यासाचे टेबल कसे आणि कुठे ठेवावे आणि अभ्यासाच्या खोलीत असणाऱ्या अभ्यासाच्या टेबलसाठी टाळायच्या गोष्टी. तर सर्वात प्रथम आपण अभ्यासाच्या खोलीतील अभ्यासाचे टेबल कसे आणि कुठे ठेवावे हे बघूया. माझ्या मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्याला उत्तर, ईशान्य आणि पूर्वेकडून सार्वत्रिक सकारात्मक ऊर्जा मिळते आणि म्हणून अभ्यास करताना मुलांनी नेहमी उत्तर, ईशान्य किंवा पूर्वेकडे तोंड करावे, विशेषतः पूर्व दिशा, कारण पूर्व दिशा ही नाव, कीर्ती आणि ज्ञानाची दिशा आहे. अभ्यासाच्या टेबलसाठी चौकोनी किंवा आयताकृती आकाराचे लाकडी टेबल चांगले मानले जाते. मुलांनी योग्य सूर्यप्रकाश आणि वायुवीजन असलेल्या खोलीतच अभ्यास करावा. अभ्यासाचे टेबल हे नेहमी स्वच्छ आणि व्यवस्थितच असले पाहिजे, कारण यामुळे मुलांच्या विचारामध्ये स्पष्टता येते. अभ्यास करताना स्टडी टेबलच्या मागे भिंतीला योग्य आधार आणि समोर मोकळी जागा असावी. यामुळे मुलांमध्ये आत्मविश्वास वाढतो आणि नवीन कल्पना त्यांच्या डोक्यात येतात. तसेच studytable आणि भिंतीमध्ये पाच ते सहा इंच अंतर असावे. यामुळे ऊर्जेचा प्रवाह सुरळीत राहण्यास मदत होते. जर तुम्हाला अभ्यासासाठी वेगळी खोली वापरायची असेल तर तुम्ही तुमच्या घराच्या उत्तर, ईशान्य, पूर्व किंवा पश्चिम दिशेला येणारी खोली वापरू शकता. अभ्यासाच्या खोलीसाठी नेहमी हलका रंग वापरा, विशेषतः हलका हिरवा, कारण हलका हिरवा रंग मनावर थंडावा आणि शांतता देतो, ज्यामुळे मुलांची एकाग्रता वाढण्यास मदत होते. शक्य असल्यास अभ्यास कक्षात किंवा अभ्यासाच्या खोलीत किंवा अभ्यासाच्या टेबलावर पिरामिड ठेवा, कारण यामुळे या भागातील सकारात्मक ऊर्जा नक्कीच वाढेल. चला आता समजून घेऊयात की अभ्यासाच्या खोलीत असणाऱ्या अभ्यासाच्या टेबलसाठी टाळायच्या गोष्टी कोणत्या आहेत. अभ्यासाच्या टेबलवर अनावश्यक जी पुस्तके असतात ती ठेवणे टाळा. मूल ज्या विषयाचा अभ्यास करत आहे त्याच्या संबंधित असलेलीच पुस्तके नक्की ठेवा. गरजेनुसार पुस्तके मुलांवर मानसिक दबाव आणू शकतात. बीमखाली बसून अभ्यास करणे टाळावे, कारण इथे ऊर्जा जड असते, त्यामुळे त्यांच्या डोक्यावर ताण येऊ शकतो.
घरातील ब्रह्मस्थान म्हणजेच केंद्रस्थान हे नेहमी मोकळे असले पाहिजे. इथे अभ्यास करणे टाळावे. अभ्यास करताना आपल्या मुलाचे कोणतेही प्रतिबिंब आरशात दिसणार नाही याची काळजी नक्की घ्या, कारण त्यामुळे त्यांच्या आरोग्याच्या समस्या देखील वाढतील, त्यांच्या मनावरचा ताण देखील वाढेल. अभ्यासाच्या टेबलसमोर मोकळी भिंत ठेवणे टाळा. तिथे तुम्ही चित्र किंवा पेंटिंग्सनी भिंत सजवा. अभ्यासाच्या टेबलसमोर खिडकी असणे टाळा, कारण त्यामुळे अभ्यास करताना मुलांच्या एकाग्रतेवर परिणाम होतो. शौचालयाचे दरवाजे स्टडी टेबलच्या अगदी समोर किंवा मागे नसावेत. तसेच अभ्यासाच्या टेबलसमोर जड स्टोरेज किंवा बुकशेल्फ टाळावे. विचारांची स्पष्टता येण्यासाठी ही जागा मोकळी असली पाहिजे. अभ्यास करता मुलांनी अभ्यासाच्या टेबलवर जेवणे टाळावे. आता बघूयात काही जनरल टिप्स. अभ्यासासाठी पहाटेची वेळ ही उत्तम असते. अभ्यासासाठी एक निश्चित ठिकाण आणि वेळ ठरवा. अभ्यास करताना मुलांनी नेहमी हलके आणि आरामदायी कपडे घालावेत. तसेच लहानपणापासूनच मुलांना योगा शिकवा. योगामुळे त्यांचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते आणि मुलांमध्ये एकाग्रता वाढण्यास मदत होते. अभ्यासाच्या टेबलसाठी कोणत्या गोष्टी करायच्यात आणि कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत याची मी माहिती तुम्हाला दिली आहे. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक जरूर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून या उपयुक्त माहितीचा त्यांना फायदाच होईल. तुम्हाला जर काही प्रश्न किंवा काही समस्या असतील त्या कमेंटद्वारे नक्की विचारा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, Vastu Samadhan आणि हॅपी लिव्हिंग.